Smita's Teaching Academy मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण व्यक्तिमत्वाचे वर्गीकरण वेगवेगळ्या शास्त्रज्ञांनी कसे केलेले आहे त्याबद्दलची माहिती घेणार आहोत. या वैज्ञानिकांच्यामध्ये किंवा शास्त्रज्ञांच्यामध्ये आपण क्रेश्मर, शेल्डन, त्यानंतर कार्ल युंग, ऑलपॉट, त्यानंतर कॅटल, फ्राईड यांचा अंतर्भाव केलेला आहे. आणि हे करत असताना ही जी माहिती आहे ती थोडक्यामध्ये दिलेली आहे. ही माहिती वर्गीकरणाच्या स्वरूपामध्ये तुम्हाला विचारली जाऊ शकते किंवा वर्गीकरण गाळलेल्या जागा, रिकाम्या जागा असे वस्तुनिष्ठ प्रश्नामध्ये हे फार महत्त्वाचे आहे आणि हे एकत्रित असल्यामुळे तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. तर आपण आजचा भाग इथे सुरुवात करत आहोत. क्रेश्मर यांना जे व्यक्तिमत्वाचं वर्गीकरण केलेलं आहे ते दिसण्यावरून केलेलं आहे की एखादी व्यक्ती कशी दिसत असेल, स्थूल असेल, स्नायू, अस्थि, बेडोल याच्यामध्ये त्यांना वर्गीकरण केलेलं आहे. स्थूल असेल, आनंदी, मौज मजा, खाण्याची आवड असणारी ती असेल असं त्याचं मत आहे. त्यानंतर स्नायू ज्यांचे दिसतात त्या उत्साही, कृतिशील आहे असं वर्गीकरण केलेलं आहे. अस्थि म्हणजे हाडं जास्त दिसत असतील शरीरातील तर कर्तव्यदक्ष, आदर्शप्रिय, भावनाप्रधान असं त्याचं व्यक्तिमत्व असेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. यानंतर बेडोल असेल तर मात्र सर्व वैशिष्ट्ये आहेत असं त्याचं मानणं आहे. आता यानंतर आपण शेल्डननं केलेलं जे वर्गीकरण आहे ते पाहणार आहोत. क्रेश्मरनं जे वर्गीकरण केलं ते आपण आता पाहिलं, ज्यामध्ये स्थूल, स्नायू, अस्थि आणि बेडोल असे त्यांना चार प्रकार केलेले आहेत. आता शेल्डननं केलेलं वर्गीकरण आपण पाहू. त्यांना गोलाकृती, आयताकृती आणि लंबाकृती असे तीन प्रकार केलेले आहेत. आता गोलाकृती जर असेल एखादी व्यक्ती तर ती अंतरंगप्रधान, नम्रता, सहनशील असं, त्यानंतर खाण्याची आवड असणारी अशी आहे असं त्यांना म्हटलेलं आहे. आयताकृती असेल तर स्पष्ट वक्तेपणा, स्पर्धा, लोकांविन्मुख असं त्यांना त्यामध्ये अंतर्भाव केलेला आहे. यामध्ये त्यांना जे शेवटचं सांगितलेलं आहे ते निग्रही आहे असं सांगितलेलं आहे. यानंतर लंबाकृती असेल तर संवेदनशील, संयमी आणि एकांतप्रिय असेल असं त्याचं म्हणणं आहे. म्हणजे शेल्डननं जे वर्गीकरण केलेलं आहे व्यक्तिमत्वाचं त्याचे तीन प्रमुख प्रकार आपल्याला पाहायला मिळतात, गोलाकृती, आयताकृती आणि लंबाकृती. यामध्ये त्याची वैशिष्ट्ये कशी असतील तर गोलाकृती असेल तर अंतरंगप्रधान, नम्रता, सहनशील, खाण्याची आवड असणारा असेल. आयताकृती असेल तर स्पष्ट वक्ते, स्पर्धा, लोकांविन्मुख, निग्रही असा असेल असं त्याचं म्हणणं आहे. आणि लंबाकृती असेल तर तो संवेदनशील, संयमी आणि एकांतप्रिय असेल असं शेल्डननं व्यक्तिमत्वाचं वर्गीकरण केलेलं आहे. आता यानंतर आपण शेल्डनचं वर्गीकरण तीन प्रकारामध्ये पाहिलं आणि यानंतर आपण कार्ल युंग यानं केलेलं जे वर्गीकरण आहे ते पाहणार आहोत. आता कार्ल युंगनं जे सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये अंतर्मुख व्यक्तिमत्व आहे आणि त्यानंतर बहिर्मुख आणि उभयमुख असे तीन प्रकार केलेले आहेत. कार्ल युंगनं जे केलेलं आहे व्यक्तिमत्वाचं वर्गीकरण ते अंतर्मुख, बहिर्मुख आणि उभयमुखी असे तीन आपल्याला वर्गीकरण केलेलं पाहायला मिळतं. अंतर्मुखी व्यक्तिमत्व म्हणजे कसं शांत, आत्मकेंद्री आणि एकलकोंडा असेल. बहिर्मुखी असेल तर तो बोलघेवडा, निर्भीड असेल. उभयमुखी असेल तर या प्रकारचे आपल्याला जास्त लोक आढळतात जे शांत आणि थोडे बोलणारे असे असू शकतात असं कार्ल युंगचं मत आहे. तर आपण कार्ल युंगचे तीन प्रकार पाहिले, अंतर्मुख व्यक्तिमत्व, बहिर्मुख आणि उभयमुखी. आता यानंतर पुढचा जो वैज्ञानिक किंवा शास्त्रज्ञ आहे ऑलपॉट, याच्यानुसार जे वर्गीकरण व्यक्तिमत्वाचं आहे ते आपण पाहू. ऑलपॉटनं केलेलं वर्गीकरण पाहू. यामध्ये त्यानं गुणाद्वारे केलेलं आहे. ऑलपॉटनं गुणाला महत्त्व दिलेलं आहे. मूलभूत गुण, मध्यवर्ती आणि दुय्यम गुण असे तीन प्रकार आहेत ते त्यानं केलेले आहेत. आता मूलभूत गुण याच्यामध्ये अत्यंत प्रभावी गुण, जे आहेत. आता हुकुमशाही, गांधींचा अहिंसावाद ही त्याची उदाहरणं आपल्याला म्हणता येतील. त्यानंतर मध्यवर्ती वर्तनाचे स्वरूप निश्चित करतात, म्हणजे मध्यवर्ती जे गुण आहेत ते वर्तनाचे स्वरूप निश्चित करतात आणि दुय्यम जे गुण आहेत ते केवळ विशिष्ट परिस्थितीत समावेश होतं. म्हणजे असे तीन गुणाच्याद्वारे ऑलपोर्टनं वर्गीकरण केलेलं आहे. त्यामध्ये मूलभूत गुण, मध्यवर्ती आणि दुय्यम म्हणजे कधीतरी आढळणारा असे तीन गुण इथे त्यांना समाविष्ट केलेले आहेत. यानंतर कॅटलचे जे 12 गुणांचे वर्गीकरण आहे ते सविस्तर आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. इथे फक्त आपण हे जाणून घेऊया की कॅटलनं जे वर्गीकरण केलेलं आहे त्याचे 12 गुणांचे वर्गीकरण आहे. आता यानंतर आपण फ्राईड यानं केलेलं जे मनोविश्लेषण सिद्धांत आहे त्याच्याबद्दल आपण थोडीशी माहिती घेणार आहोत. तर फ्राईडच्या मते व्यक्तिमत्व रचना आणि संरचना म्हणजे इदम, अहम, परअहम असं त्याचं वर्गीकरण त्यामध्ये केलेलं आहे. आता दुसरं जे आहे ते व्यक्तीची गतिशीलता, इदम, अहम, पराहम असं त्यानं तिथे आपल्याला सांगितलेलं आहे. मानवी मनाच्या जाणीवांची अवस्था, बोधावस्था, अर्धबोधावस्था आणि अबोधावस्था असं त्याचं म्हणणं आहे. आणि मनोलैंगिक विकास, पहिल्या 5 वर्षातील लैंगिक विचार, आकृतिबंध असा तिथे त्यांना आपल्याला समावेश केलेला दिसतो. यानंतर व्यक्तिमत्वाच्या गतिशीलतेचा सिद्धांत, गरज व प्रेरणा आहे. हेनरी मरे याने गरज आणि सिद्धांत 12 मूलभूत आणि 27 दुय्यम गरजांचा इथे आपल्याला समावेश केलेला दिसतो. अशा प्रकारे आज आपण क्रेश्मर, शेल्डन, त्यानंतर Carl Jung, Allport, Cattell, Freud, Henry Murray अशा विविध शास्त्रज्ञांनी केलेलं व्यक्तिमत्वाचं वर्गीकरण अभ्यासलं. हे परीक्षेच्या दृष्टीने फार महत्त्वाचं आहे. कोणत्या शास्त्रज्ञाने कोणत्या प्रकारचं वर्गीकरण केलेलं आहे असा प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. हे आपण अभ्यासायचं आहे आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करायचं आहे. अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आपण परत एकदा भेटू. नमस्कार.